झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी आपल्या ह्या लताबाईला इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते आणि ती बोलते की मला फक्त माझी आई जरी मिळाली तर मला काही नको आणि हे मला सत्य समजण्यासाठी मी काही करायला तयार आहे, असं ही जानकी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे लताबाई आपली इकडे हॉस्पिटलला ॲडमिट असते. आता तिथेही ऐश्वर्या ही नर्सच्या लुकमध्ये येते आणि जी काही औषधाची बाटली असते ती चेंज करून तिथे पॉयझनची बाटली एक भरून ठेवते. तर जानकी आता ती पॉयझनची जी बाटली आहे ती हातात घेते. आता जानकीला वाटत नसतं की यामध्ये पॉयझन आहे. जानकी ते औषध आता आपल्या लताबाईला देणार असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.